हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, बऱ्याच जणांना थंडीमध्ये ओठ जे आहेत ते कोरडे होण्याची, तसेच ओठांवरती जी स्किन असते तर ती निघण्याची, ओठातून रक्त येण्याची समस्या असतात. तर हे बऱ्याच कारणामुळे होऊ शकते. तर हे कोरडी हवामुळे देखील होऊ शकते किंवा बऱ्याच जणांना ओठ जे आहे ते चाटण्याची सवय असते किंवा ते वरची जी ओठांवरची जी स्किन असते ती काढण्याची देखील सवय असते बऱ्याच जणांना, किंवा आपल्या शरीरात विटॅमिनची कमतरता असेल तरी देखील ओठ जे आहे ते काळे पडतात आणि त्यावरील स्किन जे आहे ते निघून जाते किंवा ओठ जे आहेत ते कोरडे पडतात. किंवा बऱ्याच जणांना लिपस्टिक वापरण्याची देखील भरपूर सवय असते, तर त्यामुळे देखील ओठ जे आहेत ते कोरडे पडतात. तर आज आपण एक छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे हे ओठांचे जे तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत, ओठ काळे पडण्याचे, ओठ कोरडे होण्याचे किंवा ओठाच्या स्किनमधून रक्त येण्याचे, तर ते कंप्लीट सगळे तुमचे प्रॉब्लेम आहेत ते बंद होणार आहेत. तर बघा, यासाठी मी इथे एक छोटासा प्लेट घेतलेले आहे आणि त्या खिसणीच्या साहाय्याने मी एक छोटंसं बीटचा तुकडा घेतलेला आहे. तर ते मी आता व्यवस्थित हे खिसून घेणार आहे. तर आपल्याला या उपायासाठी बीटचा ज्यूस हवा आहे. तर तुम्हाला देखील ओठांचे हे सगळे काही प्रॉब्लेम असतील, ओठातून रक्त येणं किंवा ओठ कोरडे पडणे, ओठांवरची स्किन जी आहे ती निघून जाणे, तर अशा पद्धतीचे जर तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर हा उपाय जो आहे तो नक्की ट्राय करून पहा. तर आपण बीट का वापरला आहे, तर तुम्हाला माहीत असेल बीटाचा कलर जो आहे तो किती पिंक रेड अशा शेडमध्ये असतो. तर आपल्याला नैसर्गिक जो कलर आहे आपल्या ओठांचा तो आपल्याला बीटामुळे भेटणार आहे. तसेच बीटामध्ये विटॅमिन्स देखील खूप जास्त प्रमाणात आहेत, तर विटॅमिन देखील आपल्या ओठांसाठी खूप जास्त उपयोगी असतात, ज्यामुळे आपली ओठांची जी स्किन आहे ती कोरडी पडते. तसेच बीटामध्ये अँटीऑक्सिडंट हे प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे जे आपल्या ओठांवरती अशा सुरकुत्या बारीक बारीक दिसतात ते देखील पूर्णपणे निघून जाणार आहेत बीटामुळे. तर एवढे सगळे प्रॉपर्टीज आणि पोषक घटक बीटाच्या ज्यूसमध्ये असतात, त्यामुळे आपण इथं बीट यूज केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मी आता एका दुसऱ्या बाउलमध्ये एका गाळणीच्या सहाय्याने बीटाचा ज्यूस जो आहे तो काढून घेणार आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला असेच छान छान आणि एकदम कमी साहित्य वापरून साधे सोपे घरगुती उपाय पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीनं मी बीटाचा ज्यूस जो आहे तो काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय त्या छोट्याशा तुकड्याचा, त्या पीसचा आपल्याला एवढा बीटाचा ज्यूस जो आहे तो भेटलेला आहे.
तर आता आपल्याला यात दुसरी जी गोष्ट ॲड करायची आहे ती आहे व्हॅसलीन. व्हॅसलीन तुम्हाला कुठेही सहज उपलब्ध होऊन जाईल. तर व्हॅसलीनमुळे आपली ओठांची जी स्किन आहे ती मऊ, मुलायम आणि एकदम सॉफ्ट राहणार आहे. त्यासाठी आपण इथं व्हॅसलीन यूज केलेलं आहे. तर मी इथं एक छोटा चमचा घेतलेला आहे. त्या चमच्याच्या साहाय्याने मी इथं एक चमचा व्हॅसलीन ॲड केलेला आहे. तर तुम्हाला माहीतच असेल पाण्यामध्ये व्हॅसलीन मिक्स होत नाही लवकर, तर आपल्याला हे मिक्स करण्यासाठी खूप जास्त वेळा हे एकजीव करायला लागणार आहे. तर आपण आधी सगळ्या गोष्टी ॲड करूया आणि लास्टला आपण जे ही पेस्ट आहे, क्रीम आहे, हे लिप बाम आपण जे बनवत आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथं तिसरी जी गोष्ट ॲड केलेली आहे ती म्हणजे ॲलोवेराचं जेल, कोरफडीचा गर यात मी ॲड केलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय. आणि कोरफडीचा गर जो आहे तो आपल्या स्किनला जो आहे तो चमक देण्याचं, ओठांची जी स्किन आहे ती मऊ मुलायम करण्याचं काम जे आहे ते ॲलोवेराचं जेल जे करणार आहे. त्यानंतर मी यात आपल्या ओठांना जे आहे ते मॉइश्चर भेटण्यासाठी किंवा ओठांवरती ओलावा टिकून राहण्यासाठी जे कोरडे ओठ आहेत ते त्याचं प्रमाण जे आहे ते कमी होऊन आपले ओठांची जी स्किन आहे ती ओली राहण्यासाठी आपण इथं कोकोनट ऑइलचे एक पाच ते सात थेंब ॲड केलेले आहेत. तर आता आपल्याला लास्टला यात जी गोष्ट ॲड करायची आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर मी इथं एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतलेली आहे. तर त्याचं ऑइल जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि आपल्या या मिश्रणात ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे एक चार ते पाच मिनिटं व्यवस्थित मिक्स करायला लागणार आहे. भरपूर वेळ जरा लागणार आहे मिक्स करण्यासाठी, कारण विक्स जे आहे ते ज्यूसमध्ये लगेच मिक्स होत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित क्रीम फॉर्ममध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्हाला देखील ओठ पिंक, नॅचरली पिंक गुलाबी करायचे असतील तर तुम्हाला अशा पद्धतीनं हा एकदा उपाय ट्राय करून पहा. तर मी भरपूर वेळ हे मिक्स केलेलं होतं. त्यानंतर आपल्याला ही असं क्रीम फॉर्ममध्ये दिसत आहे. अजून पण आपल्याला थोडं मिक्स करावं लागणार आहे.
तर तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला याचा रिझल्ट देखील एक चार ते पाचच दिवसात भेटून जाईल. तुमच्या ओठांचं कोरडं होण्याचं प्रमाण आहे ते देखील पूर्णपणे बंद होऊन जाईल किंवा ओठातून जो रक्तस्राव होतो ओठ आपले फाटल्यानंतर तर ते देखील पूर्णपणे निघून जातील. तर तुम्हाला या अशा फॉर्ममध्ये क्रीम फॉर्ममध्ये पाहिजे असेल तर तुम्ही हे फ्रीजला एका ठेवू शकता, एका प्लास्टिकच्या कंटेनर बॉक्समध्ये घालून, आणि तुम्ही असं देखील लावू शकता. तर आता बघा हे व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स झालेलं आहे. तर आता हे यूज कसं करायचं, तर तुम्ही दुपारी दिवसातून दोन टाईम झोपत असेल तर तुम्ही दुपारी हे ओठांना लावून झोपू शकता किंवा तुम्हाला एक टाईमच लावायचा असेल तर तुम्ही रात्री जेव्हा झोपता त्यावेळी तुम्हाला हे व्यवस्थित तुमच्या ओठांना जे आहे ते अशा पद्धतीने लावून झोपायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी क्रीम तयार झालेली आहे आपली, एकदम शाईन आणि चमक तुम्हाला दिसत असेल माझ्या हातांवरती. तर आपण जे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल किंवा कोकोनट ऑइल जे वापरलेलं आहे तर त्या प त्यामुळे आपल्या या क्रीमला जे आहे ते शाईन आलेलं आहे. तसेच तुमचे ओठ देखील एकदम शाईन करणार आहेत, एक चमक येणार आहे ओठांना आणि नॅचरली पिंक असे तुमचे ओठ दिसणार आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं तुम्हाला हे रोज रात्री झोपताना ओठांना लावून झोपायचं आहे. Thank you.